विविध भारती केंद्र है। आइए सुनते हैं मराठी में मुख्य समाचार।
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी वैध अशा पुराव्यानिशी निवडणूक आयोगाच्या कारभाराविषयी प्रश्न उपस्थित केले आहे. त्या प्रश्नांना दुर्लक्षित करून चालणार नाही, त्याचं उत्तर आयोगाला द्यावंच लागतील, असं मत माजी केंद्रीय मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी आज नागपूर इथल्या पत्रकार परिषदेत व्यक्त केलं. भौगोलिक राजकीय परिस्थितीवर भाष्य करताना त्यांनी सांगितलं की भारताचे शेजारील राष्ट्र भारताच्या धोरणावर विशेष आनंदी दिसत नसून ते असमाधानी आणि नाराज आहेत. याकडे देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लक्ष देण्याची आवश्यकता आहे. जे पक्ष भारतीय जनता पक्षाकडे जात असतील त्यांच्यासोबत आम्ही नाही, असं देखील त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार यांच्या गटाच्या युतीबाबत विचारलेल्या प्रश्नाबाबत स्पष्ट केलं. टोमॅटोच्या किरकोळ दर देशभरात वाढल्याचं सरकारनं म्हटलंय. स्थानिक कारणांमुळे हे दर वाढले असून उत्पादनातील तूट किंवा मागणी पुरवठा असमतोल याचा यात काहीही संबंध नाही, असं सरकारनं स्पष्ट केलंय. देशाच्या उत्तर आणि वायव्य भागात झालेल्या मुसळधार पावसामुळे दिल्लीत टोमॅटोचे दर 73 रुपये किलो तर मुंबईत 58 रुपये किलो झाल्याचं ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयानं सांगितलंय. पश्चिम विदर्भात जून महिन्यामध्ये अतिवृष्टीसह पूर परिस्थिती निर्माण झाली होती. यामध्ये हजारो हेक्टरवरील शेतजमीन खरडून गेली, पिकं पाण्याखाली गेली. अगोदरच विविध अडचणींना सामना करणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा फटका बसला. त्यावर महसूल विभागानं सर्वेक्षण करून नुकसान भरपाईसाठी राज्य शासनाकडे प्रस्ताव सादर केला होता. त्याला राज्य शासनानं आता मंजुरी दिली असून पश्चिम विदर्भाच्या 5 जिल्ह्यातील नुकसानग्रस्त लाखावर शेतकऱ्यांना 86.23 कोटींची मदत वितरित केली जाणार आहे. जून महिन्यात पश्चिम विदर्भातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतपिकाचं नुकसान झालं होतं. खालिद का शिवाजी चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराजांच्या चित्रणाबद्दल अनेक तक्रारी आल्यानंतर माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं या मराठी चित्रपटाच्या निर्मात्यांना नोटीस बजावली आहे. महाराष्ट्रातील काही संघटनांनी या चित्रपटाला आक्षेप घेतलाय आणि बंदी घालण्याची देखील मागणी केली आहे. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांविषयी ऐतिहासिकदृष्ट्या खोटी, तथ्यहीन आणि विकृत माहिती देणाऱ्या खालिद का शिवाजी या मराठी चित्रपटावर तात्काळ बंदी घालावी अशी मागणी हिंदू जनजागृती समिती आणि समस्त हिंदूनिष्ठ संघटनांकडून करण्यात आली. या मागणीसाठी गुरुवारी अमरावतीमधील राजकमल चौकात आंदोलन करण्यात आलं. येत्या काही तासात विदर्भातील वाशिममध्ये अनेक ठिकाणी तर अकोला, अमरावती, वर्धा आणि नागपूर या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं व्यक्त केली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.